ज्यांनी देशाला पूर्णपणे वाहून घेतलं होतं, आपल्या परिवाराचा कसलाही त्या ठिकाणी विचार न करता आपलं जीवन हे देशासाठी आहे हे पहिलं कर्तव्य त्यांनी त्या ठिकाणी पार पाडत असताना शासनाने 1966 साली त्यांना कसण्यासाठी किंवा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना जी काही जमीन दिली होती ती जमीन त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या परिवारासहित त्यांचे दोन मुलं असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील ते जमीन कसत असताना त्यांचा जो शासनाचा जो सहारा होता तो नित्य नियमाप्रमाणे त्या ठिकाणी भरत होते. हे करत असताना त्यांनी बऱ्याच काही कारणास्तव सहारा थांबल्यानंतर 6 पटीच्या रकमेत देखील त्या ठिकाणी त्या सहारा भरून तो जो उदरनिर्वाहाचा जो साधन होतं ते शेती हे नित्यनियमाने करून त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी त्या सहारा भरून त्यांच्या पद्धतीने चालू होतं. परंतु मध्यंतरी त्यांचं नाव जे होतं ते सातबाऱ्यावरनं कमी करून शासनाचं त्या ठिकाणी नाव लावलेलं आहे. त्यांचं पूर्ण कुटुंब 2 दिवस झाले या ठिकाणी उपोषण करत असताना आम्ही बहुजन वंचित माथाडी कामगार ट्रान्सपोर्टच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सूरज आरखराव असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना या प्रश्नाची आम्ही दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आम्ही जाऊन जवळजवळ 1 तास चर्चा केली. जिल्हाधिकारी साहेबांनी असं आम्हाला सांगितलं की जे कागदोपत्री पाहता ते अगदी यांच्या पद्धतीनं बरोबर आहे, दंदाडे परिवाराची जी मागणी आहे ती अगदी योग्य आहे हे जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला सांगितलं. तात्काळ त्यांनी आदेशित जे प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील पंढरपूरचे यांना तात्काळ आदेशित करून लवकरात लवकर 4 दिवसात हा प्रश्न मार्गी लावू असा त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं. त्याप्रमाणे आम्ही हे जे आमरण उपोषण आहे ते त्यांच्या परिवाराच्या वतीनं तात्पुरत्या स्वरूपात आम्ही स्थगिती करत आहोत आणि त्यानंतर आम्हाला जो काही कालावधी दिलेला आहे 8-15 दिवसाचा, तो कालावधी पूर्ण झाल्यानंतर जर आमच्या मागण्या, आमच्या ह्या माजी सैनिकाच्या कुटुंबाच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर परत आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी परत एकदा उपोषण लावू आणि तात्पुरतं या ठिकाणी उपोषण स्थगिती देऊन हे उपोषण संपलं असं या ठिकाणी सर्वांच्या वतीने जाहीर करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.